My cold hearted boss भाग 42. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. शहरातील एक बुक कॅफे. पावसाचे थेंब, हलके थेंब खिडकीवरून ओघळत होते. कॅफेत मंद लाईट, लोकांचा हलका गजबजाट, संगीत सॉफ्ट पियानो टोनमध्ये. खिडकीजवळच्या कोपऱ्यात बसलेला एक मुलगा, आरव मेहता. उंच, आकर्षक बांधा, गोऱ्या रंगाचा पण हलक्या व्हाईटिश अंडरटोनमध्ये. तीक्ष्ण जबडा, गंभीर डोळे आणि हलकी ट्रिम्ड दाढी. तो फॉर्मल कपड्यांत, crisp white shirt, charcoal grey blazer, हातात क्लासिक ब्लॅक वॉच. त्याचा आत्मविश्वास आणि शांततेतला अधिकार दोन्ही नजरेत स्पष्ट दिसतात. तो लॅपटॉपच्या स्क्रीनवर काही आकडे, ग्राफ्स, काही फाईल्स तपासत होता. पावसाळ्याची हवा. आरव मनात, "People think success is about money, but it's about control of time, of emotions, of peoples." तो हलका श्वास घेतो. खिडकीबाहेर पावसाकडे बघतो. तेवढ्यात दरवाजा जोरात उघडतो. थंड वाऱ्यासोबत पावसाचा ओलसर सुगंध आत येतो. रिया आत येते. केस थोडे ओले, चेहऱ्यावरचा ॲटिट्यूड कायम. रिया स्वतःशीच, "हाय गॉड, पावसात सगळी ट्रॅफिक जाम झालीय. आता कॉफी तरी मिळो लवकर." ती काउंटरवरून आपली ऑर्डर देते. "One strong cappuccino, no sugar, fast please." ती तिच्या फोनमध्ये कोणाशी तरी बोलत असते. हातात बुक्स आणि अवधानाने पुढच्या टेबलावर असलेल्या आरवच्या लॅपटॉपवर कॉफीचा थेंब पडतो. आरव झटकन उठतो. "What the? Careful please हां, लॅपटॉप महागडा आहे." रिया रागाने, "ओ हॅलो, मी कॉफी ओतली नाही, फक्त थोडा थेंब उडाला. इतका ड्रामा करणं बंद करा." आरव थोडं कटाक्ष टाकत, "कदाचित तुमच्यासाठी थोडा थेंब असेल, पण माझ्यासाठी हे डाटा आहे. Precious data." Riya, "अरे वा, काय डायलॉग्स मारता तुम्ही पण. लॅपटॉपपेक्षा ॲटिट्यूड जास्त महाग दिसतोय." आरव थोडं स्मित हास्य करत, "कदाचित, कारण मी ते विकत घेत नाही. मी बनवतो." रिया डोळे मोठे करत, "वाव, नार्सिसिझम लेव्हल 100%. आता पुढचं काय सांगणार? तुमचं नाव गुगल आहे का?" आरव, "तसं काही नाही, पण लोक माझ्याकडे आन्सर्स विचारतात. गुगल नाही." रिया खवचटपणे, किती सेल्फ ऑब्सेस्ड माणूस आहे हा. थोडं आवाजात, मला का भेटतोय नेहमी असले नमुनेच? आरव, काय म्हणालात? रिया, काही नाही. तुम्हाला ऐकायचं होतं का खरंच? आरव, नक्कीच नाही. माझा वेळ इतका वाया घालवायची सवय नाही मला. रिया, बरं मग तुमच्या प्रेशियस टाईमला सॅल्यूट करून मी निघते. उठते. बॅग घेताना चुकून त्याचा लॅपटॉपचं वायर ओढते आणि चार्जर डिस्कनेक्ट होतो. आरव, सिरियसली? रिया घाबरल्यासारखं पण रागाने, अरे थांबा, ॲक्सिडेंट झाला.
तुम्ही पण थोडं स्पेस ठेवा ना, सगळं सामान पसरून ठेवलेलं आहे. आरव: कदाचित काही लोकांना ऑर्गनायझेशन म्हणजे काय हे समजावं लागेल. रिया: किंवा काही लोकांना पेशन्स म्हणजे काय हे शिकवावं लागेल. दोघे एकमेकांकडे काही सेकंद टक लावून बघतात. वातावरणात हलकी ताणलेली शांतता. कॅफेमध्ये म्युझिक थांबलेलं. त्या नजरेत रागही आहे, पण एक अनाकलनीय आकर्षण पण होतं. वेटर घाबरून, मॅम, तुमची कॉफी तयार आहे. रिया कप घेत, thank you. आणि आरवकडे बघत, तुम्ही तुमचा डाटा वाचवा, मी माझं पीस ऑफ माइंड वाचवते. ती तिथून निघते, पण दरवाजातून बाहेर पडताना आरव तिच्याकडे पाहत हलकं हसतो. आरव मनात, खूप बोलते ही मुलगी, पण इंटरेस्टिंग आहे. बाहेर पाऊस सुरूच होता. रिया अम्ब्रेला उघडते आणि स्वतःशीच पुटपुटते, कधी भेटले नाही तरी ॲटिट्यूड मॅच झालं. देवा, पुन्हा नको भेटायला हा. तिच्या मागेच आरव त्याच्या गाडीकडे जातो. दोघांचे मार्ग विरुद्ध असतात, पण नियतीने आधीच ठरवलेलं, ते पुन्हा भेटणारच आहेत. वाणीचं घर. संध्याकाळची वेळ. दार उघडतं वाणी थकलेली, खांद्यावरून ऑफिस बॅग, केस सैल झालेले. ती हळूच घरात पाऊल टाकते. वाणी दमलेल्या आवाजात, हाय. बापरे, आज तर सगळं शरीरच मोडलं. ती शूज काढत बॅग सोफ्यावर ठेवते. असं वाटतंय आज कुणी मला चहा देईल तर मी देव मानेन त्याला. अचानक आतून रियाचा आवाज येतो, खोडकरपणे आणि उत्साही. रिया: मग बस ना, मी चहा करते. पण आधी तू माझ्याबरोबर ये किराणा आणायला. वाणी भुवया उंचावत, काय? अजून बाहेर? रिया: ऑफिसनंतर मी फक्त पायांवर उभं आहे इतकंच मोठं यश आहे माझं सध्या. रिया हातात लिस्ट घेत खोलीतून बाहेर येते. बघ ना, घरात चहा, साखर, दूध, बिस्किट काहीच नाही. काल तू म्हणलीस ना उद्या घेऊया, तर आजच ते उद्या आलं. वाणी थोडं हसत, हो, पण माझं आजचं शरीर नाही तयार. रिया थोडं नाटकीपणे, अरे बापरे, एवढं काय दमलीस? चल ना, थोडं बाहेर गेलं की मूड फ्रेश होतो. तसाही तुझा चेहरा पाडून मला डिप्रेशन येतोय. वाणी हसत, बरं झालं तू डॉक्टर नाहीस, नाहीतर रोज औषधं बदलली असतीस. ठीक आहे, चलूया मग. पण मला काही उचलायचं नाहीये. रिया विजयी मुद्रेत, ठीक बाई महाराणी, मी उचलते सगळं. तू फक्त स्माईल कर. दोघे तयार होतात. वाणी केस बांधते, छोट्या बॅगमध्ये पैसे ठेवते. दोन्ही निघतात. बाहेर संध्याकाळचं हलकं ऊन, रस्त्यावर गर्दी, ग्रोसरी शॉप. थोड्या वेळानंतर दुकानात मध्यम गर्दी, एसीचा थंड आवाज, बॅकग्राऊंडला लोकांचे हलके बोलणे. रिया बास्केट हातात घेऊन फिरते. वाणी मोबाईलमधून लिस्ट वाचते. वाणी: बरं बघ, चहा, साखर, हळद, मीठ सगळं झालं. रिया आवाज देत, थांब, कॉफी अजून नाही घेतली. रिया पटकन दुसऱ्या शेल्फकडे जाते. तिथेच दुसऱ्या बाजूने एक उंच स्मार्ट मुलगा, अर्णव.
कॉफीचं जार घेण्यासाठी हात पुढे करतो आणि बॅम! दोघांचे हात एकाच वेळी त्याच जारवर जाते. रिया चिडून, एक्सक्यूज मी, आधी मी पकडलं होतं. आरव थोडं स्मित करत, खरंच का? माझ्या हातात आधी आलं होतं असं वाटतंय. रिया ओठ वाकडं करून, बघा, असं वाटणं आणि खरं असणं यात फरक असतो मिस्टर. महिलांना आधी देतात असं शिकवलं नाही का तुम्हाला? आरव थंडपणे, शिकवलं होतं, पण प्रत्येक वेळी त्याचा गैरवापर होताना बघून थोडं शिकलो आहे. रिया डोळे मोठे करून, काय म्हटलास तू? मी गैरवापर करते? आरव, ते तुला माहीत असेल, मी फक्त निरीक्षण सांगितले. रिया रागाने कॉफीचा जार ओढते, पण आरव सोडत नाही. दोघांचे हात घट्ट धरलेले शेल्फ थोडं हलतं. रिया रागात, सोडा हे. आरव, तू आधी सोड. वाणी हे बघून धावत येते. वाणी, अरे देवा, काय चाललंय इथे? रिया, पुन्हा भांडण? रिया, मी काही केलं नाही, हा माणूस माझ्याशी वागताना सभ्यता विसरला आहे. आरव, ओह, आता दोष माझा? मी तर फक्त कॉफी घेण्यासाठी आलो होतो, पण हिने युद्ध घोषित केलं. वाणी डोकं धरत, दोघं थांबा, एक बाटलीसाठी अशी भांडणं? रिया, कॉफी नाही मिळाली तर चालेल, पण शांतता हवी मला. दोघे एकमेकांकडे बघतात, पण कोणीही सोडत नाही. आणि मग जार सटकतो, थेट खाली पडतो. टच! फुटतो. सगळे थोडा वेळ थांबतात. दुकानातली काही लोक बघतात. वाणी दमलेल्या सुरात, झालं. बघा आता, दोघांनी मिळून कॉफीचं बलिदान दिलं. रिया रागात, मी सांगितलं होतं, हा मुद्दाम करत होता. आरव हसत, हो हो, मी तर प्रत्येक दुकानात येतो आणि कॉफी फुटवतो. माझा छंद आहे. रिया चिडून निघते. वाणी तिच्या मागे जाते, पण जाताना अर्णव तिला आवाज देतो. आरव खोडकरपणे, बाय the way, पुढच्या वेळी कॉफी हवी असेल तर मला विचारा. आरव, नाव लक्षात ठेवा. रिया पाठ फिरवत म्हणते. आरव, छान, माझ्या अवॉइड लिस्टमध्ये पहिलं नाव आलं. वाणी मागे उभी राहून दिसते, हसते. वाणी, तू ना खरंच एंटरटेनमेंट पॅकेज आहेस. रिया फ्रस्ट्रेट होऊन, तुला हसू येतंय? तो माणूस एकदम अहंकारी, गर्विष्ठ आणि असह्य आहे. वाणी खोडकर हसत, आणि तरी त्याचं नाव लक्षात ठेवलंस, इंटरेस्टिंग. रिया थोडं गप्प होते, मग थोडं हसत, मी त्याला विसरणार नाही. पुढच्या वेळी त्यालाच चिडवून दाखवते. दोघी निघतात. मागे आरव अजूनही हलकं हसत बघतो. दोघांच्या डोळ्यात न सांगता जाणवणारे आकर्षण आणि ताण. त्यांचा सुरुवातीचा स्पार्क तिथेच पेट घेतो. कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.